Sudarshani ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कसे सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. हे बघा, आम्ही आता आलेलो बाहेर. आम्ही गेलो होतो बाहेर, आहे ना?
चिंगम.
चिंगम खाल्ली. आता आम्ही
थुकली.
थोडासा वेळ होता म्हणून मी ब्लॉग बनवते, मिनी ब्लॉग. बाहेर इतकं ऊन आहे ना, एवढं ऊन आहे ना, विचारायलाच नको. खूप कडक ऊन आहे. आमचे लिफ्ट आलेले आहे. चल, हो का? आमचे लिफ्ट आले. ओपन कर, ओपन करो. चल चल. 6. हे बघा, आता आम्ही लिफ्टमध्ये आहे. पकड रे बाळा. आता लिफ्टमध्ये आहे. बाहेर इतकं ऊन आहे ना, थंडी पण चालू आहे, ऊन पण. सकाळी थंडी लागते, दुपारी तरी खूप ऊन लागतं.
मम्मा, ह्याला कसं दाबायचंय ह्याला?
ते आता नाही, ते डोळ्याचं काढ. इतकं कडक ऊन पडतं ना खूप, त्यामुळे मला आज छत्री घेऊन जावं लागले बाहेर. हे बघा, चला.
बाय कवी. काका कुठे चालले?
आता आम्ही आलेलो आहे घरी. कोण आहे? चल जसे चल.